नमस्कार, मी Savita Totare. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे रेडीमेड टॉपला फिटिंग कशी करायची. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई रेडीमेड जे टॉप आणतो किंवा रेडीमेड जे ड्रेस आणतो त्याला परफेक्ट फिटिंग कशी करायची, इलेस्टिकची सलवार जर कमरेला लूज होत असेल तर ती टाईट कशी करायची. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अगोदर मी घेणार आहे सलवार. ही रेडीमेड सलवार आहे आणि याची उंची आहे ती जास्त होते. तर किती जास्त होते उंची ते बघायचंय. उंची कमी करताना याला फोल्ड नाही मारायचं, जो कमराची इलेस्टिक आहे त्याला, कारण याने काय होतं, जाड होतं कमराला आणि धुतल्यानंतर लवकर वाळत नाही किंवा कमराचा भाग आहे तो जाड दिसतो. तर त्याच्यासाठी काय करायचंय, खालची साईड आहे, खालच्या साईडला आपल्याला उंची कमी करून घ्यायची. आता याची उंची मी कशी कमी करायची ते दाखवते. ही सलवार आहे आणि हिला आतमध्ये अस्तर पण आहे. तर आता मी काय केलंय, हे बघा, ह्याची उंची आहे ती एक इंच जास्त होती. तर एक इंच जास्त असल्यामुळं तिला उंच होत होतं, म्हणजे पायामध्ये येत होती. तर याची उंची कमी कशी करायची, एक इंच जास्त उंची असल्यावर ती एक इंच उंची कशी कमी करायची किंवा दोन इंच असेल तर ती कशी कमी करायची. अगोदर काय करायचं, आपल्याला ही शिलाई आहे इथं ओव्हरलॅक आहे ती काढून घ्यायची, कट नाही करायची. कट केल्यानंतर काय होतं, कपडा कमी होतो. तर हे शिलाई काढून घ्यायची, म्हणजे जी ओव्हरलॅक केलेली आहे ती आपल्या अशी हाताने निघते, तर हिला काढून घ्यायची बाजूला. काढल्यानंतर हा भाग आहे तो ओपन झाला. ओपन झाल्याच्या नंतर हे बघा, मी इथं एवढं फोल्ड करून घेतलं. ही पहिली शिलाई होती आणि याला एवढं मी फोल्ड केले. आणि नंतर लक्षात आलं की चला आपण तुमच्यासोबत हा व्हिडिओ पण शेअर करायला पाहिजे, कारण ज्या ताई आता नवीन शिकताय त्यांना माहिती नाही, तर त्यांच्याकडे जर असे ड्रेस वगैरे फिटिंग करायला आले किंवा सलवारची उंची कमी करायला आलं तर त्यांना ही आयडिया मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर हे बघा, मग मी काय केलं, इथं एक फोल्ड डबल मारून घेतलाय, म्हणजे जी आधीचा फोल्ड होता एक इंचाचा त्याला मी आतमध्ये दुमडले. आतमध्ये दुमडल्यानंतर बघा, ही पहिली शिलाई होती, एवढंच एवढंच फोल्ड केला असता तर उंची अजून थोडीशी लॉंग राहिली असती. तर आपल्याला कस्टमरची उंची घ्यायची, घालायला लावायचं आणि घातल्यानंतर निशाण करायचं की किती कमी करायचे, त्या निशाणवरती तेवढं फोल्ड करून घ्यायचंय. आता मी इथं पूर्ण बघा ह्या साईडला मॅचिंग धागा वापरलाय. हे बघा, धागावरचा मॅचिंग आहे, बॉबिनचा धागा पण मॅचिंग लावायचा आहे. जो ड्रेस असेल त्या ड्रेसच्या कलरचा त्याला मॅचिंग झाला पाहिजे, म्हणजे दिसत नाही. हे बघा, आता ही मी शिलाई मारून घेतली, एकदम परफेक्ट मॅचिंग धागा आहे, त्याच्यामुळं समजत नाही की आपण याला दुसऱ्यांदा फिटिंग करतोय किंवा याची उंची कमी करतोय हे कळत नाही. आता त्याच्यानंतर याला इथं फिटिंग करून घ्यायचं. तर ह्या पायाला पण असंच केलंय आणि ह्या साईडला ह्या पायाचं पण असंच करून घेतलं. म्हणजे जो बॉटम आहे, ह्या साईडचा बॉटम आहे तो पण तयार करून घेतला, ह्या साईडचा बॉटम आहे तो पण तयार करून घेतला. हे बघा, थोडंसं खोललंय आणि इथे एवढा फोल्ड मारून घेतलाय. हे बघा, आणि प्लेन आलं पाहिजे, चुनी वगैरे पडली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. याची कमराची इलेस्टिक आहे ती खूप मोठी होती होती लूज होत होती, इलेस्टिक गळत होती खाली, म्हणजे खूपच लूज होतं कमराला. तर आता इथं काय करायचं, जो बॅक साईडचा भाग येतो त्या साईडला मी इथं शिलाई मारलेली आहे ऑलरेडी, तुम्हाला दाखवते मी, कारण मी हे बनवल्याच्या नंतर लक्षात आलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे. तर बॅक साईडला कमराची जी लेस आहे तिथं शिलाई मारायची, पुढच्या साईडला मारायची नाही, कारण ज्यावेळेस आपण टॉप घालतो त्यावेळेस आहे ना पुढच्या बाजूला हा असा वरती येईल आणि बॅक साईडला आपला खड्डा असतो त्याच्यामध्ये हा झाकून जाईल. तर हे बघा, ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे. तर ही फ्रंट साईड तशीच ठेवली आणि बॅक साईडला शिलाई मारताना हे बघा अशी क्रॉस मारायची. किती लूज आहे ते बघायचंय. तर इथं दोन इंच लूज होतं बघा, मी इथं तुम्हाला मोजून दाखवते. म्हणजे कस्टमरला पॅन्ट घालायला लावायची, सलवार असेल ती घालायला लावायची आणि विचारायचंय किती फिटिंग करू. हे बघा एक इंच, दोन इंच लूज होतं, एक इंच आणि ह्या साईडचं एक इंच, दोन इंच गेलं शिलाईमध्ये. आणि इथून शिलाई अशी क्रॉस इथं काढायची, दोन अडीच इंचावरती किंवा तीन इंचावरती अशी क्रॉस शिलाई काढायची, जसं आपण पाठीला टक्स घेतो तसं. आणि डबल शिलाई मारून घ्यायची, पक्की शिलाई मारायची. हे बघा, आणि आता तुम्ही बघू शकता, समजणार पण नाही की याला फिटिंग केलंय म्हणून. आणि इलेस्टिक आहे ती पण टाईट झाली. हे बघा, तर बॅक साईडला करायचंय, फ्रंट साईडला करायचं नाही. आधी चेक करायचंय बॅक साईड फ्रंट साईड कोणती आहे ती. आणि तुमच्या लक्षात नाही आलं तर कस्टमरला विचारायचं की तुम्ही घातल्यानंतर कोणती साईड पुढे घेणार आहेत, कोणती साईड मागे घेणार आहेत, किंवा बॅक साईड कोणती, फ्रंट साईड कोणती, हे चेक करायचे आणि मग शिलाई मारायची. तर आता ही सलवार रेडी झाली आहे. आता इथं मी फिटिंग करून घेते. आता जर याच्यामध्ये त्यांना जर फिटिंग पाहिजे असेल तर थोडंसं त्यांना विचारायचं किती फिट करायचं, तेवढं निशाण लावायचे आणि फिट करून घ्यायचे. आता हे मी फिटिंग नंतर करते, कारण तुमच्या आता लक्षात आलं मी काय सांगितलंय ते. आता मी टॉप फिटिंग करून घेते. आता टॉप आहे ना, टॉप फिटिंग करताना पण काय करायचंय, कस्टमरला पहिले घालायला लावायचा आहे टॉप आणि घातल्यानंतर हाताला किती लूज आहे तिथं निशाण करायचंय विचारून, नंतर फिटिंग किती करायचंय दोन्ही साईडला, ह्या साईडला किती आणि ह्या साईडला किती, दोन्ही साईडला असं व्यवस्थित घातल्यानंतर असं धरून घ्यायचं, किती लूज आहे ते बघायचंय आणि तिथं निशाण करून घ्यायचंय. एक इंचावर असेल, एक इंच लूज असेल तर आपल्याला काय करायचंय, अर्ध्या इंचावर शिलाई मारायची. जर दोन इंच लूज असेल तर आपल्याला एक इंचावर शिलाई मारायची. तर हे बघा इथं मी निशाण करून घेतलंय. मी सुईच्या बाजूने निशाण केलं होतं, पण आता मी आतल्या साईडला निशाण केलंय. हे बघा दंड घेरे एवढं लूज आहे, तर इथं पण मी निशाण करून घेतलंय. दोन्ही हाताचं सेम आलं पाहिजे, एक हात मोठा एक हात छोटा असं नाही झालं पाहिजे. आणि फिटिंग करताना कसं करायची फिटिंग ते पण दाखवते.
तर हे बघा मैत्रिणींनो, इथं आहे ना, इथं जास्त टाईट करायचं नाही, म्हणजे ही शिलाई तुम्ही डायरेक्ट अशी नाही आणायची, कारण त्याने काय होतं मुंड्यामध्ये टाईट होतं, मुंड्यामध्ये फिटिंग येत नाही व्यवस्थित किंवा टाईट होतं, खोलायला लागतो परत ड्रेस. तर फिटिंग करताना हे बघा, हा जो मधला भाग आहे हा जास्त लूज असतो किंवा हा कमरेचा भाग आहे हा लूज असतो, तर अशी क्रॉस शिलाई मारायची. हे बघा दंडघेर, दंडघेरवरून तुम्हाला तसं जमलं नाही तर इथून डायरेक्ट लाइनिंग ओढून घ्यायची इथपर्यंत. इथून तुमचं किती लूज आहे मुंड्यामध्ये तेवढं इथून निशाण करून घ्यायचंय. इथं तुमचं किती लूज आहे कमरामध्ये त्याचं निशाण करून घ्यायचंय आणि नंतर इथून खाली क्रॉस क्रॉस शिलाई आणायची आपल्या ह्या कट पर्यंत. तर खूप छान फिटिंग येते आणि ड्रेसला अशा पद्धतीने जर फिटिंग केलं तर ड्रेस एकदा घातला की परत काढायची गरज पडत नाही किंवा काही नाही. आणि याच्या बाजूने दुसरी शिलाई मारायची, म्हणजे जर कस्टमरला कधी ही शिलाई टाईट झाली नेक्स्ट टाइम तर आपल्याकडे यायला नको, म्हणून याच्या बाजूला दुसरी शिलाई मारून घ्यायची. तर हे बघा ही दुसरी शिलाई झाली. तर अशा प्रकारे दोन शिलाई मारून घ्यायच्यात आणि आतली जागा एक्स्ट्रा ती कधीच कट नाही करायची, कारण घरात ड्रेस ठेवल्यानंतर नंतर नेक्स्ट टाइम जर समजा टाईट झाला तर ह्या दोन शिलाई काढल्यानंतर तो ब्लाऊज ड्रेस किंवा ब्लाऊज व्यवस्थित बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणून आतली जागा आहे ती कट करायची नाही किंवा आतमध्ये जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट नाही करायचा. आता मी ह्या साईडचं पण करून घेते आणि तुम्हाला दाखवते ड्रेस सुईचा करून. तर हे पहा मैत्रिणींनो, ह्या साईडला पण मी फिटिंग करून घेतलाय ड्रेस आणि आता आपण तिला सुईचा करू आणि बघू कसा झालाय ते तुम्हाला दाखवते. आता तुम्ही म्हणता ताई तुमच्याकडे एवढे ब्लाऊज येतं, एवढे कपडे येतं, सण आलाय दोन दिवसावर, तर मग तुम्ही हे असे कामं का घेता किंवा असे कामं का करता? पण झालंय असं की जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत त्यांचे ब्लाऊज आहेत, त्यांच्या साड्या येतात, तर त्यांच्या मुलींना त्यांनी ड्रेस घेतलेत रेडीमेड, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये, त्यांचे ड्रेस पण आहेत माझ्याकडे शिवायला, पण मला वेळ नाही, तर त्यांनी समजून घेतलंय, त्यांनी रेडीमेड ड्रेस घेतले. तर तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही निदान अल्टर तरी करून द्या, फिटिंग करून द्या. त्यांचा एवढा विश्वास आहे माझ्यावर की एकदा ताईने ड्रेस फिटिंग केला की परत काढायला लागत नाही, एकदम परफेक्ट बसतो. त्याच्यामुळं त्या ऐकत नाहीत. त्यांना म्हणलं दुसरीकडून करून आणा, पण आणल्या नाही, नाही तुम्हीच करा. तर हे बघा, हे बघा एकदम परफेक्ट फिटिंग बसणार. तर ज्या नवीन ताई आहेत त्यांनी असं परफेक्ट फिटिंग करायला शिका. जर तब्येत जास्त असेल आणि ड्रेस खूप लूज असेल, रेडीमेड ड्रेस असेल, तर तुम्हाला सांगते ह्या बॅक साईडला दोन टक्स घ्यायचे.
दोन टक्स मारायचे. त्याने काय होतं की पाठीमागचा भाग आहे तो एकदम छान बसतो. म्हणजे एखाद्याच्या पाठीमागच्या भागाला जर असा फुगा येत असेल रेडीमेड ड्रेसला तर मग काय करायचं, तर त्याला बॅक साईडला इथं दोन टक्स घ्यायचे तर आणि खाली कमराचा जो भाग असतो तर तिथून तिथून वरती आणि शोल्डर पासून आपला जो मुंड्याचा भाग आहे इथपर्यंत अंतर सोडून द्यायचं आणि याच्या मधल्या भागावर दोन्ही शोल्डरवर जसं आपण पाठीला ब्लाऊजचे टक्स घेतो तसे इथं टक्स घ्यायचे तर दोन. आणि ते टक्स कसे घ्यायचे ते तुम्ही जर तुम्हाला येत नसेल, माहिती नसेल तर कमेंट करून सांगा. तर हा ड्रेस आहे तो खूप छान फिटिंग झालाय, तुम्ही बघू शकता. आणि आता याच्यावरची जी सलवार आहे ती पण मी रेडी करून घेते. तर अशा प्रकारेच फिटिंग करायचंय ड्रेसला, खूप सुंदर ड्रेस बसतात फिटिंग. तर तुम्हाला ही ड्रेस फिटिंग करण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की सलवारची उंची कशी कमी करायची, सलवार कमरेला लूज असली इलेस्टिकवाली तर तिला कसं टाईट करायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलंय, ते तुम्हाला आवडलं असेल अशी अपेक्षा करते. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.